जय शिवराय मित्रांनो, मागच्या छायाचित्रणामध्ये आपण सूर राजसत्तेतील राजदरबारी असलेल्या अली इसा खान नियाझी ह्याचं थडगं पाहिलं. आज आपण हुमायूच्या थडग्याला भेट देणार आहोत. हुमायू मोगल साम्राज्याचा दुसरा बादशाह, ज्याचं पूर्ण नाव मिर्झा नासिरुद्दीन मुहम्मद हुमायू. ह्याचा जन्म काबूलचा. माहिम बेगम व मोगल बादशाह Babar या दोघांच्या पोटी जन्मलेला हुमायू. ह्याच्या जीवनाचे चार कालखंड पाडायला हरकत नाही. एक म्हणजे गादीच्या संरक्षणासाठी केलेला संघर्ष 1530 ते 40, दुसरा हद्दपारीतील 5 वर्ष 1540 ते 45 आणि तिसरा कंधारमधून गेलेले प्रदेश हस्तगत करण्याचे केलेले अथक प्रयत्न म्हणजे 1545 ते 54 आणि शेवटचा चौथा म्हणजे दिल्लीच्या तख्तावरती पुन्हा विराजमान. तो कालखंड होता 1555 ते 56. तुर्की, अरबी आणि फारसी भाषेमध्ये पारंगत असलेल्या हुमायूने पहिल्या पानिपतच्या लढाईत सहभाग घेतला होता, पण इतिहासात मात्र त्याची ओळख कमनशिबी राजा म्हणूनच राहिली. अली इसा खान नियाझी याच्याच थडग्याला लागून असलेल्या भग्न तटबंदीमधून आपला हुमायूच्या थडग्याच्या दिशेने अनौपचारिक प्रवेश होतो. मुळात हे मुख्य प्रवेशद्वार नाही, कारण त्या काळामध्ये विल्यम स्टीफेन राईक्स होडसन या इंग्रजी अधिकाऱ्याने शेवटचा मुघल राजा किंवा सम्राट मिर्झा अबू जाफर सिराजुद्दीन मोहम्मद म्हणजे ज्याला आपण दुसरा Bahadur शाह जफर असं ओळखतो ह्याला अटक केली होती. ही अटक हुमायूच्या थडग्याच्या कुठल्या इमारतीतून झाली ती आपण पुढे पाहूच. भग्न तटबंदीतून प्रवेश केल्यावरती डाव्या बाजूला आपल्याला पायऱ्या असलेलं चौकोनी थडगं पाहायला मिळतं, जे एका बागकाम करणाऱ्या माळ्याचं आहे, ज्याला बू हलिमा की कब्र असं म्हणतात. या थडग्याचं बांधकाम कदाचित अकबराच्या कालखंडामध्ये झालं असावं. या वास्तूच्या निश्चित ठिकाणाबाबत पुरातत्व खातं कदाचित अजूनही साशंक आहे, परंतु माळी आणि न्हावी अशा व्यक्तींना इस्लामिक राजसत्तेमध्ये अनन्यसाधारण महत्त्व होते आणि राजाच्या अगदी जवळच्या व्यक्ती म्हणून यांची वेगळी ओळख होती. राजस्थानी वास्तुशैलीत लाल खडकात घडवलेले दगडी कोरीव जाळीदार सज्जे, खिडक्या, फारसी वास्तुशैलीत कमलदल कमानी अशा मिश्र वास्तुशैलीत घडवलेलं हे भव्य प्रवेशद्वार म्हणजे बू हलिमा दरवाजा. एखाद्या सामान्य माळ्याचा केलेला हा अतिउच्च सन्मान जो मी पहिल्यांदा पाहत होतो. बू हलिमा या प्रवेशद्वाराच्या आत शिरताच आपल्याला मध्यभागी वरती कोरीव छत पाहायला मिळते आणि दोन्ही अंगाला प्रशस्त खोल्या पाहायला मिळतात. या संपूर्ण वास्तूमध्ये हवा खेळती राहावी यासाठी केलेली वायुविजनाची व्यवस्था अगदीच आश्चर्यकारक आहे, ज्याला आपण इंग्रजीत एअर व्हेंटिलेशन म्हणतो. ह्यातल्या काही खिडक्या ज्या प्रशस्त खोल्यांपर्यंत पोहोचतात त्या खिडक्यांमधून बाहेरून उभे राहिलात तर आतलं काही दिसत नाही आणि आत उभे राहिलात तर बाहेरचं काही दिसत नाही. त्या मध्यभागी थोड्याशा खिडक्या उंच आहेत, म्हणजेच बाहेरून येणाऱ्या अगदी गरम हवेचा दाह कमी होऊन थोडीशी थंड हवा आतल्या प्रशस्त खोल्यांमध्ये पोहोचावी त्यासाठी केलेली ही व्यवस्था आपल्याला इथे पाहायला मिळते.
या बू हलिमा प्रवेशद्वाराला भव्य लाकडी दरवाजा आहे. Ali isa khan Niazi याच्या थडग्याला सुद्धा लाकडी दरवाजा होता. मुळात ही स्मशानभूमी, कब्रस्तान. पण मग हे लाकडी दरवाजे का बरं असावेत? बू हलिमा प्रवेशद्वाराची दुसरी बाजू बघता बघता मी त्याचं उत्तर देतो. 1857चा उठाव, मंगल पांडे आठवतोय ना? त्या काळात दिल्लीची गादी आंदण मिळाली म्हणून Bahadur शाह जफर दुसरा हा या गादीवर बसला. त्या काळामध्ये त्याच्या रयतेने इथे काही काळ वसाहती केलेल्या, नंतरच्या काळात उसळलेल्या दंगली, त्या काळात झालेल्या वसाहती आणि मग भारताच्या फाळणीच्या वेळी पाकिस्तानात जाण्यासाठी उत्सुक असलेल्या रयतेने सुद्धा इथे वसाहती केलेल्या. त्या काळामध्ये या वास्तूंची आणि इथल्या पाण्याच्या स्तोत्रांची बरीच नासधूस झाली. मुळात इंग्रजांच्या आणि एतद्देशीयांच्या हल्ल्यांपासून किंवा आक्रमणांपासून बचाव करण्यासाठी हे लाकडी दरवाजे बसवले गेले होते. सुदैवाने महाराजांच्या गडकिल्ल्यांच्या बाबतीत अशी नासधूस झाली नाही. अतिक्रमणं झाली आहेत, त्याचा विचार प्रशासनाने करायला हवा, म्हणजे भविष्यात आपल्या वास्तूसुद्धा अशाच दिमाखात उभ्या राहतील. बू हलिमा प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला त्याच्या बाबतीतला एक माहिती फलक लावलेला आहे, ज्याच्यामध्ये पुरातत्व खातं असं नमूद करतं की बू हलिमाबद्दल त्यांच्याकडे पुरेशी माहिती उपलब्ध नाहीये. तटबंदी तोडली गेली एवढं नमूद केलंय, मात्र ती कुठल्या इंग्रज अधिकाऱ्याने किंवा कोणी तोडली हे लिहिण्याचं सौजन्य पुरातत्व खात्याने दाखवलेलं नाही. ह्याला म्हणतात इतिहास. कमानीच्या वरती दोन्ही बाजूला कमलदल पुष्प असलेलं लाकडी दरवाजा असलेलं हे अरब की सराईचं प्रवेशद्वार. हुमायूची पहिली पत्नी Bega Begum किंवा झानी कलान किंवा हाजी बेगम हिने हे उभारलेलं. असं म्हणतात मक्केच्या तीर्थयात्रेवरून परत येत असताना तिने 300 मुलांना इथे आणून वसवलेलं. काही इतिहासकारांच्या मते हुमायूचं थडगं उभारणारे फारसी किंवा अरबी कारीगर इथे वसवले गेले होते. हुमायूच्या मृत्यूनंतर 1582 मध्ये हाजी बेगम सुद्धा गेली. या वास्तूमध्ये बऱ्याचशा वसाहती, पायऱ्या असलेली विहीर म्हणजे बाव आणि पूर्व पश्चिम प्रवेशद्वार आहेत. पूर्व प्रवेशद्वारावरती जहागीरच्या कारकिर्दीतला एक शिलालेख आढळतो, ज्यावरती हे प्रवेशद्वार मिर्झा बानू हिने बांधले असून ते बाजारपेठेत जाण्यासाठी उभारलं आहे असा उल्लेख आपल्याला आढळतो. अरब की सराईमधील बऱ्याचशा वास्तू भग्न आहेत. हा संपूर्ण परिसर पुरातत्व खात्याच्या अधिपत्याखाली आहे. परंतु मिळालेल्या माहितीनुसार आतमध्ये असलेल्या 16व्या शतकातील एका मशिदीमध्ये आजही महिन्यातल्या एका शुक्रवारी बाहेरील व्यक्तींसाठी नमाज पठण होतं. आश्चर्यकारक आहे की नाही? मुघलांच्या विरोधात लढणारा Ali isa khan Niazi, त्याचं थडगं, माळी बू हलिमा त्याचं थडगं, बू हलिमा प्रवेशद्वार, अरब की सराई या सगळ्या वास्तू पाहत आपण येऊन पोहोचतो हुमायूच्या थडग्याच्या पश्चिम प्रवेशद्वाराजवळ, जे उभारण्यासाठी लाल वाळू खडकाचा वापर केला गेलेला आहे. हिंदू, फारसी, इस्लामी अशा मिश्र वास्तुशैलीमध्ये उभारलेलं हे भव्य प्रवेशद्वार म्हणजे जणू त्रिमूर्तीच.
कमानीच्या वरती दोन्ही अंगांना मध्यभागी कमलदल पुष्प असलेला तारा आपल्याला पाहायला मिळतो, जे हे सूचित करतो की ही वास्तू एखाद्या प्रिय व्यक्तीसाठी उभारण्यात आली आहे. जर त्या ठिकाणी नुसता 6 अंगी किंवा 6 कोनाचा तारा असेल तर ती वास्तू स्मशानभूमी किंवा कब्रस्तान आहे असं सूचित करते. इथल्या वास्तूंच्या प्रवेशद्वारांना लाकडी दरवाजे काय त्याचं कारण मी मागच्या छायाचित्रणामध्ये सांगितले, तरी पुन्हा सांगतो. 1857चा उठाव, शेवटचा गादीवर आलेला मुघल राजा Bahadur shah जफर, नंतर झालेली भारताची फाळणी, या सगळ्या घटनांच्या दरम्यान इथे बऱ्याच वसाहती झाल्या. त्या वसाहती कोणी केल्या हे वेगळं सांगायला नको, पण त्या दरम्यान इथल्या जलस्रोतांची, इथल्या वास्तूंची आणि इथल्या उद्यानांची बरीच नासधूस झाली. फुलांनी बहरलेली उद्यानं भाजीपाल्यासाठी वापरली जाऊ लागली, तर कारंजासाठी निर्माण केलेल्या कालव्यांमध्ये लोकांनी कपडे धुतले. कदाचित हेच बघून आज यमुना नदी या वास्तूपासून बरेच किलोमीटर दूरवर जाऊन बसलेली आहे.
च्यायला हे यांचं खरं बांधकाम आहे. आणि बाकी सगळी मेहरबानी मला वाटतं आर्कॉलॉजीवाल्यांची. हे बघ ना आता काय फालतूगिरी करून ठेवली.
परिसरातील ही छोटी पाण्याची तळी, जलस्रोत आणि उद्यानं फारसी कुराणातील स्वर्गभूमी दर्शवतात. मुळात ही फारसी वास्तुशैली, ज्याच्यामध्ये चार म्हणजे चार बाग म्हणजे चार उद्यानं आणि चार नद्या, उदक, दुग्ध, मद, मदिरा, साध्या भाषेत पाणी, दूध, मध आणि मदिरा, ज्याचा उल्लेख आपल्याला कावतर, काफूर, तस्नीम आणि सालसबील असा आढळतो. हूमायूचे थडगे काय किंवा ताजमहल काय, मुळात ही सगळी कब्रस्तानं. त्याच्यामुळे या वास्तूंबद्दल मला तेवढा जिव्हाळा नाही जेवढा आपल्या महाराजांच्या गड किल्ल्यांबद्दल आहे. पण कधी पर्यटनासाठी आलात तर माहिती खातर माझे छायाचित्रण बाळगू शकता. प्रवेशद्वारातून आत शिरताच उजव्या हाताला दक्षिण प्रवेशद्वार पाहायला मिळतं, तर स्मारकाच्या डाव्या बाजूला आपल्याला मिर्झा मुझफ्फर हुसेन ह्याचं थडगं आणि त्याला जिथे ठेवलं गेलेलं ते बताशेवाला संकुल पाहायला मिळतं, ज्यात छोटा बतासेवाला आणि मोठा बताशेवाला अशी दोन स्मारकं आहेत. त्याच्याच पुढे एक अनोळखी मुघल स्मारक सुद्धा पाहायला मिळतं. मिर्झा मुझफ्फर हुसेन म्हणजे हुमायूचा पुतण्या आणि हुमायूचा मुलगा अकबर ह्याचा जावई. मृतदेहावरती अंत्यसंस्कार करण्यासाठी 1603 आणि 4च्या दरम्यान बताशेवाला संकुल उभारण्यात आलं. हुमायूच्या या स्मारकाच्या तळमजल्यावरती सुमारे मुघलांचे 150 कुटुंबीय निद्रस्त आहेत. कळस असलेली ही घुमटाकार वास्तू म्हणजे एका अनोळखी मुघल सरदाराची कबर आहे. त्याच्या शेजारीच आपल्याला बताशेवाल्याची कबर सुद्धा पाहायला मिळते. बताशेवाल्याचा इतिहास सापडत नाही, परंतु हुमायूच्या कबरीच्या तळमजल्यावरती मुघल कुटुंबातील अनेक लोकांची थडगी आपल्याला पाहायला मिळतात. कुटुंबातील त्यांच्या स्थानावरूनच कदाचित ह्या थडग्यांची कमी जास्त उंची आपल्याला आढळून येते.
इथल्या खांबांवर दिसणारे तारे हे निर्देशित करतात की हे सगळं कब्रस्तान आहे, म्हणजे स्मशानभूमी. याच वास्तूच्या मागच्या बाजूला अशाच प्रांगणामध्ये Aurangzeb आच्या तीनही भावंडांच्या कबरी पाहायला मिळतात. ज्याचं मुंडकं उडवलं तो Dara Shikoh, शाह शुजा आणि मुराद. त्या पाहायला वेळ मिळतात की नाही बघू. पुरातत्व खात्याच्या यशस्वी संशोधनामुळे आज या तिघांच्या तरी कबरी आपल्याला पाहायला मिळतात, अन्यथा Aurangzeb आला बरीच भावंड होती. इथे वास्तूचं मुख्य प्रवेशद्वार लागतं, ज्याला लाकडी दरवाजा आहे आणि समोर आपल्याला 80 अंशात घडवलेल्या पायऱ्या असलेला दगडी जिना पाहायला मिळतो. हा जिना असं बनवण्यामागे कारणही तसं विशिष्ट आहे. हा जिना उतरत असताना आपल्याला मान खाली घालून पायांवरती लक्ष ठेवत सावकाश काळजीपूर्वक पायऱ्या उतराव्या लागतात. म्हणजे अनावधानाने तुमचं लक्ष मक्केच्या दिशेला असतं आणि मान खाली. असं म्हणतात हुमायूं सुद्धा त्याच्या ग्रंथालयातून म्हणजे वाचनालयातून खाली उतरत असताना अजानची बांग झाली म्हणून गुडघ्यावरती येण्याच्या प्रयत्नात तिथून पडला. अंगरक्षकांनी त्याला सावरण्याचा प्रयत्न केला, परंतु यश प्राप्त झालं नाही. डोक्याच्या गंभीर दुखापतीमुळे पुढच्या 2-3 दिवसामध्ये त्याचा मृत्यू सुद्धा झाला. या संपूर्ण परिसरात आणि वास्तूमध्ये आपल्याला मुघलांच्याच कबरी पाहायला मिळतात. मित्रांनो, ही वास्तू हिंदू, फारसी आणि इस्लामिक वास्तुशैलीमध्ये घडवलेली आहे. बरं, ही मंडळी कोण होती याचा आढावा घेण्यासाठी ना आपल्याला 1161च्या मंगोलियातल्या टोळी युद्धात जावं लागेल, जिथे चिलेडू नावाच्या योद्ध्याची बायको हौलन हिला 1161 मध्ये येसुगेई नावाच्या माणसाने पळवलं. तिच्यापासून त्याला 4 मुलगे आणि एक मुलगी झाली. या येसुगेईने तेमुजिन उगे या तातार टोळी प्रमुखाला मारून स्वतः टोळी प्रमुख बनला आणि आपल्या मुलाचं नाव ठेवलं तेमुजिन. येसुगेईने आपल्या मोठ्या मुलाचं म्हणजे तेमुजिनचं 9व्या वर्षीच बोरते नावाच्या मुलीशी लग्न लावून दिलं आणि सासरवाडीत प्रथेप्रमाणे सासू सासऱ्यांची सेवा करण्यासाठी सोडून दिलं. या दरम्यान त्याच्याच तातार टोळीकडून अन्नामध्ये विषप्रयोग करून येसुगेईची हत्या करण्यात आली. उत्तम धनुर्धर आणि घोडेस्वार असलेला तेमुजिन बोर्जिनिंग याने आपल्या बापाच्या खुनाचा बदला घेतला, आपल्या पत्नीला बोरतेला परत आणलं आणि त्याचा खडतर प्रवास सुरू झाला. मंगोलियातून सुरू झालेल्या या खडतर प्रवासामध्ये वेगवेगळे आक्रमण, टोळीयुद्ध करत, लहानपणी आपल्या सावत्र भावाची हत्या करत, एवढंच नव्हे तर बालमित्राच्या इच्छेने त्याच्या रक्ताचा एकही थेंब न गाळता गोधडीत त्याला गुदमरवून खून करून हा तेमुजिन बोर्जिनिंग बनला चंगेज खान. चंगेज खानची परस्त्रीशी शरीरसंबंध करत असताना हत्या झाली असं म्हणतात. त्याच्या पश्चात त्याच्या सदस्यांनी तिमुरीद राजसत्ता स्थापन केली, ज्यातला तैमूर आपल्या ओळखीतला. तैमूर किंवा तिमुरीद याला 4 मुलं, जहांगीर पहिला, उमर शेख, मिरान शाह, शाहरुख, अभिनेता शाहरुख खान नाही. तैमूरचा तिसरा मुलगा मिरान शाह ह्याला 2 मुलं, खली सुलतान आणि मुहम्मद. दुसरा मुलगा मुहम्मद ह्याला एक मुलगा अबू सैद मिर्झा. ह्या मिर्झाला 4 मुलं होती, सुलतान अहमद, सुलतान महमूद, उमर शेख दुसरा आणि उलुग बेग.
अबुसैद मिर्झाचा तिसरा मुलगा दुसरा उमर शेख, याच्या पदरी दोन मुलं Babar आणि जहांगीर, म्हणजे हुमायूचा हा आजोबा. 10 जून 1494 रोजी उत्तर फरगण्यातील अक्सी किल्ल्यातल्या एका इमारतीच्या काठावर बांधलेल्या कबूतरखान्यातील कबुतरांना दाणे घालण्यासाठी गेलेला, तिथे पाय घसरून तो पडला आणि मेला. म्हणजे आजोबा आणि नातू यांच्या मृत्यूचं कारण हे एकच ठरलं. उमर शेख दुसरा याचा मोठा मुलगा म्हणजे Babar. Babar म्हणजे तो ज्याची वादग्रस्त मशीद पाडून आता हल्लीच प्रभू रामचंद्रांचं मंदिर उभारलंय. या Babar ने पहिल्या पानिपतच्या युद्धात हुमायूला आपल्यासोबत ठेवलं होतं, परंतु मृत्यूपश्चात मात्र या दोघांच्या मृतदेहाची अवहेलना सारखीच झाली. Babar चा मृतदेह आग्र्यातून काढून काबूलला निद्रस्त केला गेला आणि हुमायूचा मृत्यूपश्चात पुराण्या किल्ल्यामध्ये अंत्यसंस्कार करून हेमूराजाच्या आक्रमणामुळे तिथून पळवून पंजाबच्या दिशेने घेऊन जावा लागला. नेतृत्व करणाऱ्या अकबराच्या सैन्याने हुमायूचा मृतदेह बाहेर काढून पंजाबमधल्या कलानौर येथे नेला. पुढे तिथे अकबराचा राज्याभिषेक झाला. पुढे त्याने पानिपतची दुसरी लढाई खेळली. त्यात त्याने हेमूराजाचा पराभव केला, दिल्ली हस्तगत केली आणि त्याचा मृतदेह म्हणजे हुमायूचा मृतदेह इथे आणून पुरला. Babar च्या काबूलमधल्या बागे Babar या थडग्याच्या धारातीर्थीवरच हुमायूची पत्नी हाजी Bega Begum हिने Mirak Mirza घियाज आणि त्यांच्या मुलांच्या मदतीने 1547 पर्यंत ही वास्तू पूर्ण केली. मुळात या वास्तू मिश्र वास्तुशैलीमध्ये घडवलेल्या भासतात, पण वारंवार मुघल वास्तुशैली पुढे केली जाते. पश्चिम प्रवेशद्वारापासून हा अथांग पसरलेला उद्यानांचा समूह म्हणजे एकूण 32 उद्यानं आणि त्यातून झऱ्याच्या रूपाने वाहणाऱ्या विविध नद्या आपण मागच्या छायाचित्रणामध्ये बघितल्याच आहेत. खरं तर हे फारसी वास्तुशैलीतलं स्वर्गाचं उत्तम उदाहरण आणि मधोमध ही वास्तू म्हणजे या स्वर्गाच्या राजाचं स्थान. हे दक्षिण प्रवेशद्वार आणि याला लागूनच आपल्याला दोन वास्तू पाहायला मिळतात. त्यापैकी साधारण वास्तू म्हणजे हुमायूच्या न्हाव्याचं थडगं आणि त्याच्यामागे निळा घुमट आणि टोकदार कळस असलेली वास्तू म्हणजे नीला बुर्ज किंवा नीला गुंबद, जे आपल्याला कर्नाटक विजापूर इथल्या गोल गुंबद किंवा मुंबईतल्या सर्वसाधारण टपाल खाते ह्याची जी मुख्य इमारत आहे म्हणजे जनरल पोस्ट ऑफिस यांची आठवण करून देते. त्या काळामध्ये न्हावी आणि माळी ही राजाच्या जवळची समजली जायची, कारण ह्यांच्याच जीवावरती यांनी आपल्या भावंडांचे गळे चिरलेले. पश्चिम प्रवेशद्वारातून प्रवेश करून पायऱ्या चढून आल्यानंतर या वास्तूवर आपला प्रवेश होतो, परंतु वास्तूच्या आत जाण्यासाठी आपल्याला दक्षिणेकडील प्रवेशद्वार वापरावं लागतं. आता या वास्तूचं विश्लेषण करूया. जर एखाद्या वास्तूवरती आपल्याला असा तारा किंवा चांदणी ज्याच्यामध्ये कमलदल पुष्प कोरलेलं असेल तर समजावं ही वास्तू एखाद्या प्रिय व्यक्तीसाठी उभारण्यात आलेली आहे. आणि जर नुसताच तारा किंवा चांदणी असेल तर समजून जावं की ही वास्तू म्हणजे स्मशान आहे किंवा कब्रस्तान आहे.
सर्वसामान्यांसाठी आज बंद असलेला दगडी जिना पूर्वी शाही मुघल कुटुंबाकडून वापरला जायचा. या जाळीच्या खाली सुद्धा बरीच शाही थडगी आहेत. इथूनच वास्तूच्या आत आपला प्रवेश होतो. आत प्रवेश गेल्यानंतर वरचं छत आपलं लक्ष वेधून घेतं, जे अतिशय सुंदर कोरीव कामाने सज्ज आहे. पूर्वी या कोरीव कामामध्ये मौल्यवान माणिक, पाचू आणि वेगवेगळे दगड रचवलेले होते. इंग्रजांनी जाताना आपल्यासोबत ती मौल्यवान वस्तू घेऊन गेले. आजही त्यात काही दगड शिल्लक असलेले आपल्याला पाहायला मिळतात. अखंड पाषाणात कोरलेला हा जाळीदार दरवाजा आपलं लक्ष वेधून घेतो. हा दरवाजा तुकड्या तुकड्यांमध्ये न बनवता सलग अखंड एका पाषाणात कोरीव कामातून घडवलेला आहे. इथून आत गेल्यावरच आपल्याला हुमायूचं थडगं पाहायला मिळतं. कोरीव पुष्प आणि कुठेही खाट छेद न करता अखंड संगमरवरी थडग्यामध्ये या स्वर्गाचा राजा या वास्तूच्या मध्यभागी निद्रस्त झालेला आहे. हेच ते हुमायूचं थडगं. त्याच्यावर छताला त्याच्याच काळातलं झुंबर लावलेलं आहे. या केंद्रस्थानी उभे राहून तुम्ही शेजारच्या सगळ्या खोल्यांमधली थडगी नीट निहाळू शकता. तशीच वास्तुशैली इथे वापरण्यात आलेली आहे. राजा किंवा राजघराण्यातला आहे हे दर्शवण्यासाठी थडग्यावरती पुष्प कोरलं जातं. थडग्यामध्ये उत्तरेला शिर, दक्षिणेला पाय आणि पश्चिमेला चेहरा फिरवून मृतदेह ठेवला जातो. हुमायूच्या थडग्याच्या उजव्या बाजूला हुमायूच्या कुटुंबियांची थडगी आहे, तर डाव्या बाजूला Aurangzeb आच्या कुटुंबियांची थडगी आहेत. इथे या दोघांचीच, कारण दिल्लीवरून फक्त दोघांनीच राज्य केलं, ते म्हणजे हुमायू आणि Aurangzeb. कोरीव पुष्प आणि दांडा असलेली पुरुषांची थडगी म्हणजे Aurangzeb आच्या मुलांची थडगी होत. याच्या बाहेर बरोबर Aurangzeb आचा भाऊ Dara शिकोह आणि वास्तू उभारणारा Mirak Mirza यांची थडगी पाहायला मिळतात. Dara शिकोह याचं थडगं थोडंसं वेगळं आहे. कोरीव पुष्प नसून तिथे काट मारलेले आहे, कारण जो अवयव नसेल तिथे काट मारली जाते. दारा शिकोचा शिरच्छेद झाला होता. दांडा नसून तिथे मधोमध खळगं असून पक्ष्यांना दाणापाणी दिला जातो. त्याची इच्छाच अशी होती की मृत्यूनंतर त्याचा देह पक्ष्यांना देण्यात यावा.
म्हणूनच त्याचं थडगं अशा पद्धतीने उभारले की ज्याच्यात खड्ड्यात प्यायचं पाणी आणि पक्ष्यांसाठी दाणे ठेवता येतील. ही सगळी थडगी ह्या वास्तूच्या मागच्या बाजूलाच आहेत. त्यात बऱ्याच मुघल राजकुमारांची थडगीसुद्धा आहेत आणि सोबतच ह्या वास्तूचं बांधकाम करणारा अभियंता आणि त्याच्या मुलाचं सुद्धा थडगं आहे, जे आम्ही पाहू शकलो नाही. शेजारच्या दालनामध्ये आपल्याला हुमायूच्या दोन्ही पत्न्यांची थडगी पाहायला मिळतात. थडग्याच्या वरच्या बाजूला कुराणातले कोरीव श्लोक आणि मध्यभागी दांडा नसून असं कोरीव नक्षीकाम केलेलं असेल तर समजावं हे एका महिलेचं थडगं आहे. हुमायूच्या दुसऱ्या पत्नीचं हे थडगं.
कुराणानुसार जी व्यक्ती पहिली निधन पावेल तिला मध्यभाग मिळेल, म्हणजे घुमटाच्या अगदी मधोमध तिचं थडगं असतं. हुमायूच्या पहिल्या पत्नीचं हे थडगं, हाजी Bega Begum, जिने ही वास्तू घडवली. ह्या दोन्ही थडग्यांवरती आपल्याला खालच्या अंगाला चारही बाजूला कुराणातले श्लोक कोरलेले पाहायला मिळतात. शेजारी असलेली हमीदा बानू बेगम, जिला अकबर जणू आपली माताच मानत होता आणि तिच्या अगदी तो जवळ होता असं म्हटलं जातं. या वास्तूमध्ये आपल्याला Aurangzeb आणि हुमायू या दोघांच्याही कुटुंबातील बऱ्याचशा व्यक्तींची थडगी पाहायला मिळतात. एवढंच नव्हे, वास्तूच्या सभोवतालच्या परिसरामध्ये आपल्याला अफसरवाला मकबरा, तसंच अकबराच्या दरबारी असलेला बैराम खान, त्याचा मुलगा अब्दुल रहीम खान खाना, त्याच्यानंतर त्याचा सेवक मिया फहीम, मग फहीम मिया त्याचा मुलगा फिरोज खान, या अशा बऱ्याचशा लोकांच्या बऱ्याचशा वास्तू पाहायला मिळतात. एकंदर काय, ही मंडळी एकामेकाला मारण्यातच संपत होती आणि अशातच शेवटच्या मुघल सम्राटाला सुद्धा इथूनच अटक झाली होती. त्याचं नाव होतं बहादूर शाह दुसरा. लहानशी खिडकी आणि अंधाराने भरलेलं समोरचं दालन ही तीच जागा आहे मित्रांनो, जिथून शेवटचा मुघल सम्राट बहादूर शाह दुसरा ह्याला इंग्रजांनी अटक केली. जसं सुरुवातीला मी सांगितलेलं की तटबंदी फोडून इंग्रज आतमध्ये आले आणि त्यांनी या वास्तूमध्ये प्रवेश केला. मित्रांनो, या वास्तूचा वापर काळानुसार वेगवेगळ्या कारणांसाठी केला गेला. अगदी फाळणीच्या वेळी तिथून म्हणजे पाकिस्तानातून आलेल्या लोकांना राहण्यासाठी तात्पुरतं शिबिर इथे उभारण्यात आलं होतं आणि त्या काळामध्ये लोकांच्या झोपड्या आणि राहणीमानामुळे या वास्तूचं बरंचसं नुकसानसुद्धा झालेलं. परिसरात आपल्याला साधी पण कोरीव नक्षीकाम असलेली बरीचशी थडगी पाहायला मिळतात. त्याच्या स्वरूपावरून आपण सहज ओळखू शकतो ते महिलेचं आहे की पुरुषाचं थडगं आहे. विशेष म्हणजे इथेच आपल्याला यमुनेचं पाणी कशा पद्धतीने या वास्तूसाठी वापरलं गेलं असावं किंवा आतमध्ये ज्या नद्या दर्शवल्यात किंवा पाण्याचे स्रोत जे दर्शवलेले आहेत ते स्रोत कशा पद्धतीने ते वळवले असावे हे दर्शवणारी एक पद्धतीसुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळते. नीट जपलेल्या वास्तूंकडे बघताना आपल्या महाराजांचे गडकिल्ले आठवतात आणि मन खिन्न होतं. असो, सरतेशेवटी दिवंगत गुरुवर्य ज्येष्ठ इतिहासकार बाबासाहेब पुरंदरे यांचं एक वाक्य आठवतं, ते म्हणजे हे मुघल राजकुमार विचार करत असतील आपला बापच नसता तर ह्या तख्तावरती आपणच आरूढ झालो असतो. रक्तरंजित इतिहासाने नटलेल्या वास्तूंकडे बघण्यात मला फारसा रस नव्हता. तुम्ही कधी आला तिथे आणि जरी वास्तू बघण्याचा प्रयत्न केलात तर माहिती म्हणून मी हे छायाचित्रण बनवत आहे. आवडलं असेल तर इतरांपर्यंत नक्की पोचवा. पुन्हा भेटेन नवीन छायाचित्रणासह. जय शिवराय.
तर पोलिसांच्या तिथं लिहिलेलं आहे, पण पोलीस तर कुठं दिसत नाही.
हो, खात्री.
असणार तर.